Okay, today we are in ZPPS Daudgaon and today we are starting our daily activity, one day one structure. But now I would like to tell you that we accept a new challenge according to this activity, 100 days 100 structure challenge. बघा, आपण एक चॅलेंज स्वीकारलेला आहे या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून. 100 दिवस 100 स्ट्रक्चर हे आपण घेणार आहोत आणि after that we will examine, we will evaluate how much you adapt this all structures. म्हणजे 100 दिवस झाल्यानंतर आपण त्याचं परीक्षण सुद्धा करणार आहोत की याचा किती फायदा झाला. ठीक आहे, तर आज आपला आहे Day 9. कितवा दिवस आहे आज? Day 9. आणखी किती दिवस राहिलेत आपले? 91 दिवस राहिलेत. किती दिवस राहिलेत? 91 दिवस. ठीक आहे, तर आज आपण जे स्ट्रक्चर घेणार आहे ते खूप छान आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला काय आवडतं हे सांगायचे, काय करायला आवडतं. मी एक प्रश्न घेतलेला आहे आणि त्याचं उत्तर हे आपल्याला काय काय आवडतं, कारण आपल्याला एकच गोष्ट करायला आवडती का? खूप गोष्टी करायला आवडतात. प्रश्न आहे बघा, हा क्वेश्चन आहे, what do you like to do? तुम्हाला काय करायला आवडतं? आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी करायला आवडतात. समजा एखाद्याला क्रिकेट खेळायला आवडत असेल तर तो काय म्हणेल? I like to, बघा, I like to play cricket. समजा आता एखादी दिदी आहे, तिला स्वयंपाक करायला आवडत असेल तर ती काय म्हणेल? I like to cook. म्हणजे या ठिकाणी I like to हे स्ट्रक्चर जशाल तसं राहील. या ठिकाणी हा जो व्हर्ब आहे, म्हणजे व्हर्ब म्हणजे क्रियापद, आपण ज्या क्रिया करतो त्या क्रिया सगळ्या या व्हर्बमध्ये येतात. आणि क्रियापद कसं ओळखायचं? ज्याच्या शेवटी ने लागलेले आहे. जसं झोपणे, काही जणांना झोपायला आवडतं, मग तो काय म्हणेल? I like to sleep. I like to sleep. तो काय म्हणेल? I like to sleep, मला झोपायला आवडतं. बरोबर आहे का नाही? मग हे जे व्हर्ब आहेत ते आपल्याला या ठिकाणी चेंज करायचे आहेत. आता या ठिकाणी मी एक व्हर्ब दिलाय बघा, स्पीक. स्पीक म्हणजे बोलणे. आता तुम्हाला जर असं म्हणायचं असेल की मला इंग्रजी बोलायला आवडतं, तर कसं म्हणणार सांगा बरं हात वर करून. मला इंग्रजी बोलायला आवडतं. येस समर्थ, सांग बरं, मला इंग्रजी बोलायला आवडतं.
I like to speak English.
Pick, speak, Speak English.
Speak. Speak English.
Very good. I like to speak English. आता जर समजा तुम्हाला खो खो खेळायला आवडत असेल जर तुम्हाला खो खो खेळायला आवडत असेल तर तुम्हाला आता त्या ठिकाणी प्ले घ्यावा लागेल. ठीक आहे, तर मग तुमचं वाक्य काय तयार होईल बघूया आता आपण. हा, तू सांग बेटा.
I like to play kho-kho.
हा, पुन्हा एकदा रिपीट कर.
I like to play kho-kho.
शाबास. I like to play kho kho. आपण काय बदलला रे त्याच्यामध्ये? फक्त हा जो व्हर्ब आहे तो बदलला. स्पीकच्या जागेवर काय आला आपला? प्ले आला. आणि प्लेच्या नंतर आपल्याला जे काही खेळायला आवडतं, आपण खो खो घेऊ शकतो, त्याच्यानंतर कबड्डी घेऊ शकतो. जसं कबड्डी आवडत असेल तर काय म्हणणार आपण? I like to play kabaddi. I like to play kabaddi. बरोबर आहे. आता समजा एखाद्याला जर पळायला आवडत असेल तर तो काय म्हणेल? बरोबर आहे, उभं राहून सांग. हा,
I like to run.
run. म्हण पुन्हा एकदा.
I like to run.
I like to run. Very good. एखाद्याला जर पोहायला आवडत असेल तर तो काय म्हणणार सांगा बरं? फक्त हात वर करायचा. एखाद्याला पोहायला, हा बेकटेला विचारू आपण, पोहायला आवडत असेल तर काय म्हणणार? हा,
I like to swing.
Swim. पुन्हा एकदा म्हण.
I like to swing.
Swim.
Swing.
शाबास. I like to swim. आता एखाद्याला जर समजा तुमचं एखादं कार्टूनचं नाव सांगा जे तुम्हाला आवडते. हा, हनी बनी आवडते, तर तो काय म्हणेल? मला हनी बनी पाहायला आवडतं, तर तो कसा म्हणेल सांगा बरं? हा, माऊलीला लय आवडते काही. माऊलीला विचारू आपण. माऊली सांग बरं, मला हनी बनी पाहायला आवडतं.
I like to Honey Bunny.
I like to watch. हा,
I like to watch
शेवटी हनी बनी
Honey.
म्हणजे काय होईल वाक्य? I like to watch Honey Bunny. हा, सांगा.
I like to watch Honey Bunny.
शाबास. एवढ्या मोठ्या म्हणायची गरज नाही. हा, आता एखाद्याला जर चित्र काढायला आवडत असेल, सांगा बरं, चित्र काढायला आवडतं एखाद्याला तर तो काय सांगेल? चित्र काढायला एखाद्याला आवडतं. हा, येस, सांगा.
I like to draw a picture.
शाबास. I like to draw a picture. आता एखाद्याला जर समजा आता उड्या मारायला आवडतात, खूप उड्या मारतो तो, तर तो काय म्हणेल सांगा बरं? हा, कोण सांगतं, कोण सांगतं? हा, इकडे विचारू होता, लिपणीला विचारू होता. उभा राहा लिपणे, तुला उड्या मारायला आवडतात, उड्याला काय म्हणायचं? जम्प. मग तू काय म्हणशील रे? I like.
I like to jump.
शाबास. पुन्हा एकदा म्हण.
I like to jump.
Very good. टाळ्या वाजवा एकदा त्याच्यासाठी. शाबास. हा, असं बोलायचं, घाबरायचं नाही. हा, चला आता पुढे जाऊया. आता तुम्हाला आवडणाऱ्या 2-3 गोष्टी एकदाच सांगायच्या मी विचारल्यानंतर. फक्त हात वर करायचं, एकदाच सांगायच्या 2-3 गोष्टी. मला हे आवडतं. जसं मी सांगतो आता, I like to Speak English, I like to teach English, I like to play volleyball. मी तीन सांगितले, आता तुमची बारी. हा, yes, Oma. Oma is very eager to tell the answer. So tell me Oma, what do you like to do?
I like to speak English. I like to swim. I like to play kho-kho. I like to play cricket. I like to swim.
Okay, हा,
I like to run. I like to cook. I like to draw a picture. I like to watch Honey Bunny.
Very good. ओमासाठी टाळ्या वाजवा. बघा, मी त्याला तीन गोष्टी सांग म्हणलं होतं, तर त्यानं पाच सात गोष्टी सांगितल्या. ठीक आहे, आता आणखी कोण सांगत? हा, फक्त हात वर करायचं, सर सर नाही. चला, कोण सांगतं? दोन तीन गोष्टी सांगायच्या ज्या आपल्याला आवडतात. Okay Tejaswini. Okay, stand up Tejaswini, tell me what do you like to do?
I like to run. I like to speak Marathi. I like to speak English. I like to run.
Very good, clap for Tejaswini. शाबास. बघा, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या त्या गोष्टी या स्ट्रक्चर मधून आपल्याला सांगता येतील. प्रश्न एकच आहे बघा, प्रश्न एकच आहे, what do you like to do? तुम्हाला काय करायला आवडतं? पण उत्तर एक आहे का? नाही, उत्तर हजारो आहेत, कारण आपल्याला बऱ्याच गोष्टी करायला आवडतात. एक गोष्ट आवडते का आपल्याला? नाही, खूप गोष्टी आवडतात. त्याच्यामुळे आपण उत्तर भरपूर लिहायचे. पण तुम्ही उद्या येताना तुम्ही 30 सेंटेन्स तयार करून आणायचे. किती सेंटेन्स? 30. फक्त हे तयार करायचे नाही, ते हे एकमेकांना विचारायचे. म्हणजे आपल्या मित्राला विचारायचं what do you like to do, मग तो आपल्याला त्याला काय काय करायला आवडतं ते सांगेल. याची प्रॅक्टिस करायची, लक्षात घ्या. म्हणजे in this way we are asking the questions and we are giving more and more answers. आपण जास्तीत जास्त त्याचे उत्तर देत आहोत. Today we started 100 days 100 structures challenge and today is day 9, and it is very proud moment for me that our ZPPS Daudgaon students are giving response very very huge. Big response of our student is our achievement. So thank you so much for our watching our video. Thank you.